की जय.
ब्रह्मानंदं ब्रह्मसुखदं केवल ज्ञानमूर्ति तद्वातीतं
गगनसदृशेनं तत्त्वमस्यादि लक्षणमेकं नित्यं चलं सर्वादि साक्षिभूतं भवातीतं
त्रिगुणरहितं सद्गुरुस्तं नमामि.
नित्यशुद्धं निराभासं निराकारं निरंजनं नित्यबोधं चिदानंदं
गुरुब्रह्म नमामि. ध्यानमलं
गुरुमूर्ती पूजामलं गुरुपदं मंत्रमलं गुरुवाक्ये मोक्षमलं गुरुकृपा गुरुनादेनादिचे गुरुपरं अनंतरं नास्ति तस्मै श्री गुरुवे नमः.
दैवतं गुरुपरं
सद्गुरुनाथ महाराज की जय.
प्रपंच म्हणजे महाजोर आहे, पंचभूत त्रिगुणाचा देह, हेच रोगाचे कारण पाहे, बहु दुःखाची उत्पत्ती.
पंचभूत आणि त्रिगुण.
प्रपंच.
हा प्रपंच हाच महाजोर आहे. म्हणजे जोर म्हणजे फार एक बिमारी आहे, म्हणजे ताप आहे. म्हणजे प्रपंच म्हणजे एक ताप आहे, जोर. आणि तीन गुण आहेत, रज, तम, सत्व आणि पाच तत्व आहेत. याच्यापासून बनलेले हे शरीर आणि ह्या शरीरापासून घडणारा प्रपंच आणि ह्या प्रपंच ह्या शरीराला लागलेला हा रोग, हेच फार मोठा रोग आहे म्हणजे.
तमगुणापासून विस्तारे षडविकार तिची हिमज्वर, ऐसा दुःखाचा प्रकार तयामध्ये बावडे खाणे आहे पाहे आता.
आता तमोगुणापासून घडणारा विकार रजोगुण, तमोगुण आणि सत्वगुण आहेत. त्या तमोगुणामधून शरीराला जो काही त्रास होतो आणि त्याच्यामध्ये मग काय वावड
षडविकाराची उत्पत्ती.
हा, मग त्या तमोगुणातूनच सहा विकाराची उत्पत्ती. काम, क्रोध, मद, मत्सर, दंभ हे अहंकार म्हणतात, ते कुठून उत्पन्न होते? त्या तमोगुणापासूनच उत्पन्न होतात. सहा विकाराची उत्पत्ती त्या तमोगुणापासून आहे.
सप्तव्यसन ते बावडे खाते, त्याची नावे एक प्रचिती, जेणेकरून संशयाचे गुंते न राहीजे मना माझी.
हा ज्याला तमोगुणानं ग्रासलेला आहे त्याला सहा विकारा जडलेले आहेत आणि त्याच्यामध्येच हा रोग जडले असते वेळेस सात व्यसन त्याला हे वावडा आहे अजून जास्त चिडण्यासाठी. आणि ते कोणते कोणते आहेत सप्तव्यसन सांगतो, ऐक म्हणजे.
सुरापान केले जाण, मोसर ताळू प्रमाण, चोरी मृगा खान, भोगती परद्वार.
माझा या ठिकाणी दारू पिली, दारू पिल्याच्या नंतर मांस खाते. माझा दारू पिले, मांस खाले, मग आता त्याचे मग त्याचं शरीर चोरी करते त्या गोष्टीसाठी प्राप्त होण्यासाठी.
चोरी करते, परद्वार.
मग परत द्वार घडते त्याला.
हा एकाला एक कारणीभूत आता सिलसिलेवार या गोष्टी. आता दारू पिल्यानं त्याची बुद्धी भ्रष्ट होते. मांस खाल्यानं त्याच्या शरीरामध्ये मेद चढून त्याचे मेंदू विषयासक्त होऊन जाते त्याचं मन. जसं हे केल्याच्या नंतर मग पुन्हा ते परतवाराला लागते, पुन्हा चोरी करते मग त्याची पूर्तता करण्यासाठी. हा सर्व सात व्यसनाचा एका एकानं सर्व परिवार त्याच्यामध्ये येते.
भोपळा पारदेशिकारे मला म्हणजे जातीचा प्रकार, दुग्ध म्हणजे निंदासाचार, ऐसा सत्य व्यासन वावडी.
मग असे सात प्रकारचे व्यसनात मुले, जसं की एखाद्याला ताप झाल्याच्या नंतर त्याला दुध्या भोपळा जमना किंवा दूध जमना, थंड पदार्थ, तासीर पदार्थ त्याला पाहिजे, म्हणजे ते जास्त होते, अधिक होते. ताप ज्याला आले त्याला दूध दिलं तर त्याला अधिक होते. तसं हा आधीच तमोगुणी आहे, त्याच्यामध्ये सहा विकार कंप्लीट आहात आणि पुन्हा सात व्यसन झाले तर म्हणले आता काय पाहायचं.
वावडे स्वीकारते त्रिविध क्रम पाठी लागत, संचित क्रियामान प्रारब्ध जाणजेत कड हाडळा हळद्या रोग वासना.
माझा त्या ठिकाणी आता यानं एकतर तमोगुण झाला, हा बिमारी त्याला जडली, हा जरा प्रपंच, सहा विकार झाले, सात व्यसन वीस अंगीकारले. मग ह्या वावड्यामुळं त्याचं दुखणं अधिकच वाढलं आणि मग त्याला त्रिविकार कर्म त्याच्या पाठीमाग लागला.
जवळजवळ विषयासक्त होता सप्त व्यासनी आवडभूत, पुढे त्रिविध ताप उठत शनी पात बोलीजे.
जो जो काही या तरुण अवस्थेमध्ये होता तेव्हा विषयासक्त होता, पुढे जरा येऊन टेकली मग त्याला शरीपात लागला, त्याच्या माग मग त्याला पित्त आहे, वात आहे, कफ आहे, हा नाना प्रकारचा जोर त्याला जरा येऊन टेकल्याच्या नंतर मग ते त्याला लागले.
शनिपात म्हणजे मोकळे मन, विषयावरी धावे अनुदिन, दस दिशा फिरे रानो रान, ऐसा रोग बहु दिवसाचा.
शनिपात म्हणजे मोकळे म्हणा, विषयावर धावे राहणं राहणं, त्याचा मनावर ताबा नाही, मग त्याला ते शनिपातच म्हणावं लागले.
जुनाट रोग जीवाशी भिनला, जन्म मरणावरती घातला, जीव माया मोहाशी भुलला, त्याशी द्यावे औषध.
आता हा जुनाट रोग आहे ते याला भिनला आणि माया मोहावर याला घातला, माया मोहाच्या विकारामध्ये पडला. आता असा हा प्रपंच विकारामध्ये हा जीव त्रस्त झाला. मग याला सोडवण करण्यासाठी याला काय द्यावं तर औषध द्यावं म्हणजे.
बोध परशास्त्राच्या गोळ्या करून तमोगुणी महाजोराशी द्यावे दान. अंगी लागता गोळी प्रमाण षडविकाराचे हिव पळतशी.
आता या बोधशास्त्राच्या गोळ्या करायच्या आणि त्याला गोळी द्यायची. प्रत्येक एक बोधशास्त्राची गोळी करून त्याला द्यायची. म्हणजे तमहिम जोर जे याला लागलेला आहे तमविकाराचा, तमगुणाचा हा विकार नाहीसा होईल. त्याच्यापासूनच सर्वची या अर्धपाताला नेण्याच्या विकाराची उत्पत्ती त्याच्यापासूनच आहे. याला पळवायचं असेल तर काय करावं लागेल? आता आपला हे शरीराला काही ताप आला, कोणता जोर आला तर डॉक्टर गोळ्या देतो आपल्याला, पॅरासिटामॉल खा म्हणजे ताप कमी होईल, उतरेल म्हणतो तुमचं. तसं याला हा तमोगुणाचा जे जोर लागल्याच्या नंतर बोधशास्त्राची गोळी याला द्यावा लागेल, त्याने करून त्याचा ताप कमी होईल.
क्षमा शांती दयाचे पत्ते घेता सप्त ते पण लपोनी बैसे तत्वता ऐशी मनाची खोड मोडिता रोगनासतसे जाण प्रिय.
आता हे बोधशास्त्राची गोळी खाल्याच्या नंतर त्याचे पत्ते पाळावं लागते. दया क्षमा शांती हे त्यानं पत्ते करायला पाहिजे. हे पती व हे त्यानं सेवन केलं पाहिजे. दया क्षमा शांती याचं सेवन केलं पाहिजे. आणि जे काही मनामधले जे काही त्याचे जे काही लुलुप्त आहे, जो काही मनाचा जो काही त्या वासनेचा विषयासक्तीचा जो काही भाव आहे हे वावडं केलं पाहिजे, याचं पथ्य केलं पाहिजे. यानं त्याला सांभाळलं पाहिजे, आपला क्रोध आवरला पाहिजे, मनावर ताबा मिळवला पाहिजे बोधाच्या गोळ्या खाल्याच्या नंतर. आणि दया क्षमा शांती हे प्रत्येक घेतलं पाहिजे.
देह शुद्ध झाले यावरे मग द्यावी परिणाम मात्रा प्रकार सर्व औषधात औषध सारे पत्ते तूप भात साखरी.
माझा त्याला देण्यासाठी त्याला बरं होण्यासाठी दया क्षमा शांती अंगीकार करून मग देहाची शुद्धता झाल्यावर हे पथ्य तूप दूध भात तूप साखर हे त्याला द्यायला ज्ञान भक्ती वैराग्य सार हे त्याला दिलं पाहिजे. आणि प्रभूचं नाम तवा मग ते त्याचं रोग नाहीसा होतो.
वरकड आसार आसार कुलक्षण ते त्यागी दे धिकारुण शुद्ध भावे करिता नाम स्मरण संचित क्रियामान प्रारब्ध नासती.
आता वरकड हा तर ते आसार सगळे त्यागलं पाहिजे त्याला. आणि क्रियामान संचित सर्व काय शुद्ध करून मग मात्र त्यानं साधलं म्हणले आणि त्याचा जो काही लागलेला हा प्रपंच रोग आहे तो त्याचा नाहीसा होईल.
आनंद नाम बाणता त्रिविध ताप होती शांत तत्वता सदा परमानंदी दुरत ऐसे औषध दान द्यावी.
हे आनंद नाम मात्रा घेतल्याच्या नंतर या जीवाला लागलेले ह्या तर त्रिविध ताप हे नाहीसे होतील म्हणले. अशी हे आनंद मात्रा औषध सर्व मात्रेमध्ये मात्रा श्रेष्ठ काय असेल तर हे आनंद नाम सर्वश्रेष्ठ आहे. आणि मग याचे लागलेले त्रिताप या जीवाच्या आधिभौतिक आध्यात्मिक आधिदैविक या तीन तापाशिवाय दुसरा ताप नाही. या सर्व तापाचा नाश नामानं होते म्हणजे.
भात म्हणजे ज्ञान, साखर म्हणजे भक्ती दान, तूप वैरागे कैवल्य प्रमाण, वरकड कुलक्षण आसार सांडिजी.
आता या ठिकाणी भात म्हणजे ज्ञान आणि भक्ती म्हणजे साखर आहे आणि तूप
साखर म्हणजे भक्ती, हा तूप वैराग्य.
आणि तूप म्हणजे वैराग्य. ज्ञान, भक्ती, वैराग्य. आता ज्ञान हा भात होय आणि भक्ती हे साखर होय. साखर गोड आहे, तसे भक्ती बी त्याला गोडी लागली पाहिजे, देवाच्या नामाची भक्तीची गोडी लागली पाहिजे. आणि मग त्याला वैराग्य आहे. सर्वात सार काय असेल तर तूप हे वैराग्य आहे म्हणजे.
चौथे अभयदान, तयाचा प्रकार सांगतो निवडून, जीव पडले भवसागर कल्लोळी जाण, तयाशी अक्षे अभय दीजी.
मग आता हे आता सांगितलं की प्रभून शास्त्रदान, ज्ञानदान द्यावं, अभय ज्ञान कोण काय वागावं, कोणतं दान करावं म्हणून सांगितलं होतं. तर म्हणजे ह्या जीवाला औषध दान द्यावं याच्यावरून निघालं होतं की बाबा जे काही रोगी असेल कोणी त्याला औषधाचं दान द्यावं. तर खरं तर रोग म्हणजे या जीवाला हा प्रपंच महाभवरोग लागलेला आहे. हा भवरोगाचा औषध देण्यासाठी बोधशास्त्राच्या गोळ्या त्याला दिल्या पाहिजे. म्हणजे त्याला ज्ञानदान दिलं पाहिजे, बोध ज्ञान दिलं केलं पाहिजे. त्याला ज्ञान करून या जीवाच्या हा जीव जे फसलेला आहे, या माया विषयासक्तीमध्ये फसलेला आहे, याला जे हे रोग जडलेला आहे या रोगातून मुक्त करण्यासाठी आपण ज्ञानदाता गुरु पाहिजे त्याला. मग हे ज्ञान त्याला दिलं पाहिजे, दानच होय ज्ञान दान देणं. ज्ञान भक्ती वैराग्याचं बोध करून ज्ञान देऊन त्याला ज्ञान नाम मात्र हे औषध देऊन त्याचा रोग नाहीसा करणं हा एक परोपकार आहे, हे बी पुण्याचं काम आहे. आता म्हणजे दुसरं जे आहे ते काय,
चौथा अभयदान,
अभयदान. अभय काय होय ते सांगतो म्हणजे ऐक म्हणजे.
त्याचा प्रकार सांगतो जीव पडले भवसागर.
हा,
ऐसे हे चारे दान उत्तम, सर्वाभूती दया तोची सर्वधर्म, या असे सिद्धांत निश्चय दान राम सिद्धा.
हा मग असे चार दान हात म्हणले सर्वात उत्तम हात म्हणले अन्नदान, औषधदान आणि ज्ञानदान आणि आता अभयदान.
ज्ञान.
हे चार दान सर्वतोपरी उत्तम हात बाबा म्हणजे.
आता आलं महाप्रभू म्हणे भक्त की एकाग्र म्हणे, श्री गुरु गुरु गुरुची लक्षणे सांगतो मी तुझा आता.
आता म्हणले आलमा प्रभू भक्त ऐक म्हणले. आता म्हणले श्री गुरु आणि कुगुरु ह्या दोन्हीतलं लक्षण काय ते तुला सांगतो ऐक म्हणले.
मग सुरते असे करून सावधे निरूपिती जाण प्रबोध, उत्तम गुरु जाणी जे करुणी मन शुद्ध भासी सर्वदा.
आता या ठिकाणी श्रोतेजनाला सावध होऊन ऐका म्हणजे आपलं मन एकाग्र चित्त करून काय सांगत आहेत, प्रभूच्या वाणीतून काय शब्द निघत आहेत, हा आपण चातकासारखा झेलला पाहिजे. सावधान ऐकला तर तो त्याचं मनन केलं तर या श्रवण करणाऱ्याला फायदा होतो, लाभ होतो. नाही तर एरविता काय सोनारे का नळी फुटली, इकडून नळ्यातून इकडे टाकलं, खाली गळून गेलं, नळ रिकामं ते रिकामं, असं होणं होता सावधानतेनं आपण ते शब्द साठवून घेतले पाहिजेत. तर कुगुरु आणि श्रीगुरु याच्यातला फरक सांगतो म्हणजे आता कसा आहे दोन्हीचा त्याच्याविषयी सांगू लागले.
राग द्वेष बिबरजे सगुण रत्नमय विराजमान बोधितो सर्व जीवा लागून तो सुपात्र जाणजी.
मग आता राग, द्वेष, निंदा या सर्वाला वर्जित, वर्जित म्हणजे त्याच्याकडे नाही ते राग नाही, द्वेष नाही, कोणाचा तिरस्कार नाही, हे लहान किंवा हे मोठा असा काही त्याला भाव नाही. सर्वाला समान समजून परोपकारा भावनेअर्थ त्याला बोध करतो, तो सत्पात्र म्हणावा म्हणजे.
दस इंद्रिय दमन करी जना उपदेशी नाना परी 12 व्रते पाळी अंतरे तोची सुपात्र बोलीजी.
दस इंद्रियाला दमन करून टाकते. दस इंद्रियाचं दमन करून 12 व्रताचं त्याचं जे नियम आहे तो नियम करतो आणि इतर जणाला परोपकारार्थ बोध करतो, त्याला सुपात्र म्हणून ओळखा म्हणते.
वारा होय वाटते, वारा व्रते पाळी अंतरी, वारा होई बारा होई.
हा बरं, त्याचं पुढे निघेल.
1800 पाळी तो नव रसभेद उत्पत्ती सांगतो शत्रूवरही उपकार करीतो नाही ममता शरीरिया.
हा शरीर ममता भावना आहे, उदासीनता आहे. शत्रू जरी असेल तरी त्याच्यामुळे शत्रू मित्रू काय नाही, शत्रू मित्रू दोन्ही बरोबर आहेत. शत्रूवरही बी ममता करतो म्हणजे लोभ करतो, त्याचाही सुद्धा प्रेम करतो, शत्रूचा तिरस्कार करत नाही, त्याला सुद्धा <clears throat> त्याच्याविषयी काही वेगळा भाव ठेवत नाही. आणि सर्वतोपरी जे काही हे आता रस आहेत, विषय रस आहेत, ते त्या सर्वाला जिंकून मन आपल्या ताब्यात ठेवून त्या असा उदासीनता राहतो, तो सत्व गुणी म्हणावा म्हणजे.
दस लक्षणे धर्म उपदेशी जने धर्म अधर्म भेदाभेद सांगोनी तैसेची सत्य वेद सत्य कळून उपदेशी जनाती.
आता त्या ठिकाणी 10 प्रकाराचं बोध करतो. सप्तवेद जगाला जे काय माहित नाही, जे काय हात वेद हात की ज्या वेदाचं ज्ञान ऐकल्याच्या नंतर हा आपल्या मागे जे लागलेलं अज्ञानमय अविद्या आहे ते निरसून जाते आणि ज्ञान भक्ती वैराग्याचा बोध होते. अशा प्रकारचं शास्त्राचं निरूपण करून या जीवावर पुरस्कार करतो, याला सत्पात्री म्हणावं म्हणजे.
12 भेद तपाचे 13 भेद चरित्राचे 14 भेदाभ्यंतराचे टाकुनी संसार करती.
12 भेद आता म्हणजे तपाचे, 13 भेद
13 भेद चरित्राचे, 14 भेद अभ्यंतराचे.
चरित्राचे, अभ्यंगाचे 14 भेद हे टाकून जे तप करते.
ते संसार करती, टाकून संसार करीती,
हा एवढे भेद टाकून जे संसार करतात.
करतात म्हणाले, करती म्हणाले.
हा ओके, एवढ्या संसारामध्ये राहून एवढ्या भेदाचा त्याग करून करून राहतात ते तरतात म्हणाले.
जो इंद्रिय व्यसनाचा संग नेने, पंचव्रती पाळी शुद्ध म्हणे, 28 मूळगणे पाळी तसे निरंतर.
हो, जे काय आता त्याला जे काय 28 मूळगण म्हणजे काय त्याचे जे काय दोष गुण आहात दिलेले आहात, 28 प्रकाराचे दोषापासून 28 प्रकाराचे नरक या जीवाला भोगावं लागते. हे गण आहात याला पाळते, याचा भीती धरते, याचं नाम धरते, विषय वासना त्याचा त्याग करते आणि परमात्माशी एकरूप होते. असा जर कोणी या लक्षणाने युक्त असेल तर त्याला सत्पात्री म्हणावं.
जो सत्पात्री वेचे धन, नित्य चारी दान, करी नामाभिषेक पूजा विधी विधान, ऐसा निश्चय तयाचा.
म्हणजे सत्पात्राला दान धर्म देते, नामावर ज्याचा विश्वास आहे, परमार्थासाठी धन वेचते, धन खर्च करते, नामावर ज्याचा विश्वास आहे असा तो सत्पात्र होय.
सप्तव्यासने टाकिले 53 क्रिया सांभाळिली, द्वादश व्रते पाळिले जाने महानिर्धारी.
हो, ज्यानं काही आपले सात व्यसन हात ते टाकून दिले, द्वादश कर्म ज्यानं पाळले, महानिर्धाराने म्हणजे निश्चयानं, दृढतेनं, धैर्यानं, असा जे कोणी असेल तर त्याला सत्पात्री म्हणावं.
यत्ने जीवदया पाळी धर्माती जो सांभाळी, उत्तम पात्र मान कुळे उत्तम गुरु बोली.
यज्ञ, धर्म, क्रिया क्रिया आचरण सर्वतोपरी चांगलं आणि उत्तम कुळातला असून सर्व काय आज्ञा वेद धर्म पाळते, वेदानं सांगितलेला धर्म पाळते, वेदाची आज्ञा पाळते, वेदाची आज्ञा पाळून जे वर्तन करते आणि उत्तम कुळातला आहे त्याला सत्पात्री गुरु म्हणावं.
सिद्धरामा एके चित्त देऊनी या शास्त्रदाने करुणी, उपदेश करी जड जीवाला गुण उत्तम गुरु या नाव.
मग आता सिद्धरामा म्हणजे शास्त्र अभ्यास करून या जड जीवाला जे उद्धरते त्याला काय म्हणावं, तो उत्तम गुरु म्हणावं म्हणले.
इतके लक्षण अंगे नसता तेची गुरु कुगुरु जाणजेत, या त्या गीता दोष नाही सत्य निसंशय जाना पय.
आणि आता हे शास्त्र, आता हे सांगितलेले एवढे दोष त्याच्या अंगात नसतील तर तो गुरु म्हणले त्या गावामध्ये आवश्यक, त्याला काही दोष नाही म्हणजे त्याचा तशा गुरुचा त्याग केला तर.
कुपात्राचे बहुत लक्षण सांगता ग्रंथ वाढेल विस्तीर्ण. घरोघरे भरले कुलक्षण काय उच्चारावे ग्रंथांतरी.
माझा कुपात्राचे तर खूप लक्षण आहेत म्हणले, घरोघर भरलेत म्हणले. आता हे सांगायला गेलं तर म्हणले क्रोध येईल अंतकरणाच्या ठिकाणी. आणि म्हणले का तर या कुपात्राची संख्या जास्त आहे, घरोघर भरलेले आहेत आणि त्याच्यावर जर घाव घातला तर त्याला तो काय थोडाच त्याला चांगलं वाटणार आहे त्या गोष्टी. हा जो शास्त्र आहे ते मनुष्याचा दोष निर्मूल करण्यासाठी त्याच्यावर घाव घालून हा त्याला शुद्ध करतो. जसा की गंजाटलेल्या लोखंडाला लोहार जसा तापून वरून घनाचे घाव घालतो, त्याप्रमाणे शास्त्र बी या जीवाला शुद्ध करण्याच्या वेळेस त्याच्या दोषावर घाव घालून त्याचे दोष नाहीसे करतो. तसं म्हणजे घरोघर हात आणि ऐकणाऱ्याला त्याचा म्हणजे याचा थोडासा चीड येईल असं सांगू लागलं.
कुपात्राचे संगती जाण भ्रष्ट होतील गुरु भक्तजन. धर्म बुडील त्याच्या संसर्गे करून मोक्ष मार्गाचा पै.
कुपात्राच्या संगतीला राहिले तर ते धर्मभ्रष्ट होतील आणि ते म्हणले कुमार्गाला लागून ते म्हणले आपले काय करतील तर त्या अधोगतीला नरकवासाला जातील म्हणले.
असो जग विद्या काय राहिले आम्ही तुझ प्रती सांगितले. चित्त मन स्थिर करावे आपुढे पुढे कुकुट करते मग त्यागी.
माझा याचा असं म्हणले जगावर आपला काय राहिलं म्हणले, ज्याचे विद्या त्याला फळो म्हणले. आपल्याला काय करायचं आहे, ज्यानं जसं केलं ज्याचं त्यानं अनित केलं इथे कोणाचं काय भागेलं, ज्याचं त्याला कर्म फळू जा म्हणले. आपल्याला काय करायचं जगाच्या विद्येवर म्हणले, ज्याची विद्या त्याला फळण म्हणले. चांगलं केला चांगलं होईल, वाईट केला वाईट होईल. परंतु इथे मी तुला जो सांगण्याचा प्रयत्न करीत आहे तुझे कुशलास त्याच्याविषयी मी सांगत आहे. तर तू म्हणले सत्पात्राचं आणि कुपात्राचं लक्षण समजण्याअर्थ तुला मी थोडक्यात सांगितलं म्हणले.
येतो ऐकून सिद्ध राम जाण म्हणे संतोष आपण म्हणे धन्य धन्य जीव शासन आल महाप्रभू महाराज.
एवढं बोध देवाच्या वाणीतून ऐकल्याच्या नंतर बाबा म्हणले देवा माझं काहीतरी धन्य धन्य म्हणले असा बोध मला झाला, माझं काय पूर्व पुण्य भाग्याला आलं म्हणून देवा तुमच्या मुखातून हा बोध मला प्राप्त झाला असं ते सिद्धराम म्हणू लागले.
मग म्हणे सद्गुरु प्रती चौदानाची भेटली भ्रांती. धर्माधर्म कळाला चित्ते कळाले सुगुरु कुगुरु.
आता या ठिकाणी मग ते सिद्धराम म्हणू लागले देवाला, देवा म्हणले दान काय होय, संसारामध्ये वागाव कसं, काय उदार होते, कर्म काय होय, धर्म काय होय, आचरण कसं करावं, जगामध्ये कसं राहावं, 14 दान ते काय हात, दानामध्ये दान कोणतं श्रेष्ठ आहे आणि गुरु आणि कुगुरु कोणता आहे सत आ मग हे कुपात्र आणि सत्पात्र ह्या दोन्हीचे लक्षण मला सांगितलात. याच्याविषयी बी सर्व काही माझी भरम भावना होती निघून गेली देवा आणि मला याच्याविषयी ते खुलं ज्ञान तुमच्या मुखातून प्राप्त झालं असं ते म्हणू लागले.
पात्रा पात्राचा भाव कळला भ्रांती गेली मुळी गुणी.
भक्त म्हणे स्वामी आ संसारी मी जात होतो वाया, तुम्ही सहज येऊन या ठाया ज्ञानदृष्टी दिदली.
ओ पात्रा पात्री भाव कळला म्हणजे देवा, आणि मी या संसारामध्ये येऊन वाया जात होतो, परंतु तुम्ही येऊन मला प्राप्त भेट दिलात आणि माझा जो काही असं या संसाराला येऊन मनुष्य जन्माला येऊन मी जे काय वाया जात होतो ते बोध करून माझं हित केलात, म्हणून सनी तो देवाचे गुरु प्रभूचे आभार मानू लागला.
ज्या ज्ञानदृष्टी वाचून फिरलो 84 लक्ष येऊन भ्रमण, अघटित देवालय आरंभून मिथ्या कर्मात पडलो होतो.
या ज्ञानदृष्टी वाचून मी म्हणले अघटित म्हणले काय केलं होतं या 84 मध्ये या अविद्येमध्ये पडलो म्हणले मिथ्या उगा देवालय बांधणं. आता जो हा तो अभिमानानं मोहामध्ये अडकला होता. मान लौकिक व्हाव, सर्व जगामध्ये माझी ख्याती व्हाव या विचारानं अहंकारानं देवळं बांध, मंदिर बांध, मस्जिद ठेव आणि नौकर चाकर धन ऐश्वर्य हाती घोडे रथ असं राजाचं राज वैभव त्यानं प्राप्त करून घेतलं होतं. आणि याच्यामध्ये माझं संपूर्ण आयुष्य घालून देवा मी परमेश्वराच्या प्राप्तीपासून दूर गेलो होतो, परंतु कृपा करून मला बोध केलात आणि सन्मार्ग वाटेवर मला आणलात, असं ते राम सिद्ध बोलू लागले.
महाराज तुमचे दर्शन होता भ्रांती गेली क्षण न लागता, निजधन आले हाता काय अपूर्व वर्णून.
देवा तुमचं दर्शन झाल्याच्या नंतर माझे जे भ्रांती होती, जे अज्ञान होतं ते नाहीसं झालं म्हणले आणि जे काय माझ्या जीवाच्या हिताचं जे धन होतं ते मला प्राप्त झालं, ते तुमच्या कृपेनं झालं, असं विनंती करून हात जोडून म्हणू लागले.
मग दीर्घदंडवत केले, चरणी मस्तक ठेविले ठेविले, आनंदाश्रू चरणी क्षाळिले, त्या सुखाशी पार नाही.
हा पश्चाताप करून खरंच मी काय होतो आणि काय करू लागलो होतो आणि गुरुने माझ्यावर कितीतरी उपकार केला आणि माझा या ब्रह्मनाशला आणि म्या त्या अहंकारातून मुक्त केलं मला देवानं. हा पश्चाताप दाटून डोळ्यावाट त्याच्या अश्रुधारा वाहू लागल्या आणि सद्गदित कंठानं प्रभूच्या चरणावर मिठी घातली.
प्रभू झाले प्रसन्न, दिले क्षमा आशीर्वाद वचन, मस्तकी कर ठेवून काय म्हणती ते ऐका.
देव प्रभू प्रसन्न झाले, मस्तकावर त्याच्या हस्त ठेवला, हस्त ठेवून देव काय म्हणतात त्या सिद्ध नाम स्वराला ऐका म्हणजे.
आता सद्गुरु म्हणे दासा प्रती, एक देव कुदेवाची फलश्रुती, तुहा असावे सावध चिते भक्ती भावे करुणी.
आता देवामध्ये बी तो विचार असला म्हणले कोण्या देवाचं भजन करावं, तर एक देव आणि एक कुदेव, त्याच्यामध्ये जसं की आपल्याला आता सांगितले की मागं एक कुपात्री आणि एक सत्पात्री, तसंच या देव आणि कुदेव ह्याच्यामध्ये बी दोन पद्धती आता पप्पा म्हणले ते बी तुला सांगतो ऐक म्हणले.
हा प्रसंग झाला समाप्त, पुढील प्रसंगी सांगेन मात. उद्य देव कुदेवाचे गणित मोक्षे प्राप्ती कारणी.
आता आता हा प्रसंग या ठिकाणी समाप्त झालेला आहे. म्हणजे पुढच्या प्रसंगामध्ये देव आणि कुदेव या दोन्हीची कथा मी तुला वेगळाली करून सांगेल. म्हणजे ज्या देवानं देवाचं भजन केल्यानं जीवाला मोक्ष प्राप्त होते आणि आणि कोण्या देवाचं भजन केलं तर हिंसा घडून या जीवाला अधोगती बी होते. म्हणून त्याच्यातला देव आणि कुदेव या दोन्हीचा जो काय भाव आहे ते मी तुला पुढच्या प्रसंगामध्ये सांगेल.
ते ज्ञान सुरस बहुत प्रकारे, एकता समाधान पावती नारी नर. परदेवीचे जन समग्र सदा संतोष होती रे.
आता ते जे ज्ञान आहे देव कुदेवाचं ते तुला सांगितल्याच्या नंतर सर्व जग म्हणजे समाधान पावल आणि संतोष होईल. आणि त्याला ते ज्ञान प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांच्या मनामध्ये जो भ्रम आहे तो सर्व नाहीसा होईल. कुदेव आणि देव हे काय, याच्यातला भेद, याच्यातला फरक हे सर्व काही कळत म्हणले. अशा प्रकारचं ज्ञान पुढच्या प्रसंगामध्ये आपल्याला प्राप्त होईल.
जे कुतर्क कुलक्षण तयासी नरुचे हे परज्ञान, तयाचे व्यसनावरी मन धावे अनुदिन, ते काय जाणतील पामरी.
आता याच्यामध्ये जे काही कुतर्कवादी आहेत ते उगाच तर्क वितर्क काढतात. आपण तर काही शुद्ध व्हायचं नाही आणि दुसऱ्यालाही होऊ द्यायचं नाही आणि याच्यावर चर्चा करायची आणि शास्त्रकारावर टीका करायची नाही. हो, काहीतरी लिहिलंय देव आणि कुदेव कुठं असं राहते काय? देव आणि कुदेव असं राहते काय? का राहणार बाबा? कुपात्री आणि सत्पात्री राहते, पाप आणि पुण्य राहते, दिवस आणि रात्र राहते. मग देव आणि कुदेव का राहत नाही बाबा? मग राहते. परंतु तर्कवादी जे आहात ते म्हणजे काहीतरी आपलं तर्क काढून कुतर्क काढतील म्हणले, त्याला ते आवडणार नाही. म्हणजे रसायन की हे जे काय जीवनमुक्तीचं जे काय बोध अमृत प्रभूच्या मुखावाणीतून निघालेलं रसायन आहे ते अशा कुतर्कीवाद्याला आवडणार नाही बाबा म्हणजे.
सिद्धमुनी प्रसाद सार गुरुदास बोलला विचार, ज्ञान आणि बाणाचा प्रकार गुरु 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 सहित निरोपिला संपूर्ण वस्तू. सद्गुरुनाथ जय.
महाराज की आनंदाची आरती प्रेमाच्या ज्योती नित्य जो प्रकाश उजळल्या गाती भक्त जन आनंद गरजती.
ज्योती
आनंदाचा मेळा स्वानंदाचा मेळा प्रेमी जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु स्वरूपा सकळ जीवाचा रंग साक्षी प्रदीपा.
नाचती. जय देव जय देव.
सर्वातीत आनंद सर्वाचे सार आकार निराकार
परावण पर म्हणून माया चैतन्य रचला
संसार पिंडिया ब्रह्मांड अवघा विलाकार. जय देव जय देव जय आनंद रूपा सद्गुरु सकळ जीवाचा साक्षी प्रदीपा.
स्वरूपा जय देव जय देव.
निर्विता ब्रह्मा
माईक सकळ मिथे हा प्रपंच जैसे आबाळे मृगजळ संसार भ्रांतीचे प्रळ. आत्मा राम शरण, आत्मा राम शरण.
परब्रह्म केवळ. जय देव जय देव जय आनंद रूपा
सद्गुरु स्वरूपा सगळा जीवाचा साक्षी प्रदीपा.
जय श्री गुरुदेव दत्त सद्गुरु महाराज की जय.
देव जय देव.
दत्ता
प्रभु, दत्ता प्रभु, दत्ता प्रभु,
दत्ता प्रभु, दत्ता प्रभु, दत्ता प्रभु, दत्ता प्रभु, दत्ता प्रभु, दत्ता प्रभु. श्री गुरुदेव दत्त सद्गुरु
महाराज की जय.
अत्री अनुसया माई की जय. अवधूत चिंतन श्री सद्गुरु समर्थ बाळगीर महाराज की जय.
गुरुदेव दत्त.
गुरु ब्रह्मचारी महाराज जगमित्र बाबा की जय.
महाराज
दत्तात्रय महाराज की जय. देव दत्तानंद. देवा देता देता, देवा देता देता, देवा देता देता, देवा देता.